श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामींवर मनापासून विश्वास दिलेला आहे की माझे स्वामी आहेत, मला कधीच एकटे सोडणार नाहीत, माझे स्वामी मला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार आहेत आणि माझे स्वामी हे नेहमी माझ्याबरोबर राहणार आहेत, असा ज्या भक्तांचा विश्वास आहे की माझे स्वामी मला प्रत्येक वेळी माझ्याबरोबरच राहणार आहेत, हा विश्वास ज्या भक्तांच्या मनामध्ये असतो ना, तर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी नेहमीच त्या विश्वासाला खरे उतरत असतात. कारण स्वामी हे आपल्या भक्तांच्यासाठीच खरोखरच वेगवेगळे चमत्कार करत असतात, नाहीतर स्वामींना चमत्कार करायला अजिबात सुद्धा आवडत नाही. स्वामी नेहमी म्हणतात की मला अजिबात चमत्कार करायला आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे की मला चमत्कार हे करावे लागतात. कारण माझे भक्त माझ्यावर एवढा विश्वासाने भक्ती करतात की त्यांच्यासाठी मला वेगवेगळे चमत्कार हे करावे लागतात. आणि स्वामींच्यावर भक्ती करणारे प्रत्येक भक्त हा तेवढ्याच निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने स्वामींवर विश्वास ठेवत असतात की जे करतील ते चांगलेच माझे स्वामी माझ्या आयुष्यामध्ये करणार आहेत. हा विश्वास जिथे असतो ना, तर तिथेच स्वामींची लीला ही होत असते आणि स्वामी त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये जे भक्तांचा विश्वास स्वामींवर आहे त्याला खरे उतरतात आणि प्रत्येक भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील खूप सुंदर सुंदर अनुभव शेअर केलेले आहेत. आणि त्या ताईंचं नाव हे सीमा संतोष नेटके आहे आणि त्या ताई या पुणे जिल्हा येथील राहणाऱ्या आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी त्यांना दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो.
नाव सांगायचंय का ताई?
हा, सीमा संतोष नेटके.
हा हा. तुम्ही अगोदर पण अनुभव शेअर केले ताई.
हो, भरपूर केलेत.
हा हा हा.
तर हा जपमाळीचं सांगते.
बरं बरं.
हा, की शनिवार दिवस होता.
राहता कुठे ते सांगायचंय का ताई?
हा, इकडे पुण्याला पेरणे फाटा.
बरं बरं. नुसतं पुणे तिला सांगेल.
हा, पुणे पुणे जिल्हा.
बरं बरं, चालेल.
हं.
तर असं नाही का, माळ जप करत होती मी स्वामींची.
हां.
आणि स्वामींची माळ जप करताना असं वार शनिवार होता आणि मे महिना होता.
हां. हां.
हा, आणि असे संध्याकाळचे माझे मिस्टर काहीतरी 8:30 वाजता, म्हणजे 8 वाजता तिथनं सुटले कामावरनं.
हां.
हा, आणि ते बपुरी म्हणून गाव आहे केशनंद म्हणून, तिथं बपुरी फाटा आहे.
हां, हां.
हा, तिथपर्यंत ते आले आणि पुढे एक असं नाही का लाईटीचा खांब होता.
हां.
तर ते लाईटीचा खांब, ते पुढे एक माणूस गेला तर नाही का असं, तर त्याच्या अंगावर तो पडला.
अरे बापरे!
हा, आणि माझे मिस्टर मागे होते, मध्ये एक टेम्पो पण तिकडनं आला लगेच नाही का. आता माझे मिस्टर मग ते टेम्पोच्या मागे आले, तो टेम्पो पुढं आणि ते पुढे एक माणूस होता का फास्टमध्ये आलेला, त्याच्या अंगावरती तो खांब पडला, शॉक म्हणजे जागीच गेला तो.
अरे! हां. आता लाईटीचा खांब म्हटल्यानंतर त्याला पॉवर किती असते हो ताई.
हो, आणि तो जागीच गेला. आणि मग ते माझ्या मिस्टरांनी पाहिलं आणि ते टेम्पो मध्ये होती, माझे मिस्टर ते टेम्पोच्या मागे बघा.
हां, हां, हां.
आणि माझी इकडे माळ जप चालू होती आणि आपली ते 11 माळी जप असतात ना,
हां.
तर 11 माळी जप करायच्या वेळेस 5वी माळ मी आले, 5वी माळीच्या वेळेस. हा, तर 5वी माळ करायला लागली तर ऑटोमॅटिक माळ बंद पडली.
हो, हो, हो. अरे बापरे! कसं काय?
हा बघा ना मग. आणि मग ती माळ बंद पडली. बंद पडल्याच्या नंतर मी तिला इतकी ताकद लावते असे ते मणी नाही का असं पुढे ढकलण्यासाठी, पण ते मणी काही पुढे जाईना आणि माळीला आडा पडला.
हां. अरे बापरे! मग?
हा, माळीला आडा पडला. म्हटलं असं काय होतंय नाही का, असं काय होतंय, असं काय होतंय म्हणून तरी पण म्हटलं आता इथं मणी, म्हटलं बाई एवढी ताकद लावते, पूर्ण आखी जेवढी ताकद आहे तेवढी मी त्या माळी लावते, तरी ती माळ काही पुढे ती मणी ढकलत नव्हता.
हां, हां, हां. अरे बापरे!
हा, आणि अक्षरशः माझं मधलं बोट भाजलं.
भाजलं?
हा, मग इकडे ऍक्सिडेंट झाला ना, ते बाबा जागी गेला ना.
हां, हां, हां. तो गेला की पण इकडे तुम्हाला अनुभव आला.
मग
मी तिथं म्हणते हो, माळ करताना थोडीच भाजते माळ, असं नाही का?
मला डायरेक्ट माझं बोट भाजलं, 2 दिवस माझा हात बधीर झालता.
अरे बापरे!
हा, मग ते त्या माणसाच्या मागेच माझे मिस्टर होते, म्हणजे देवाने वाचवलं हो स्वामींनी.
हो ना, हो ना. ते समजलं की मला ताई. देवाने वाचवलं, पण इकडं बघा ना, म्हणजे तिकडं केवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, पण इकडं तुम्हाला केवढी मोठी प्रचिती आली ताई.
हा हा, मग ते माझं डायरेक्ट मधलं बोटाला असा चटका बसला. 2 दिवस माझा हात बधीर होता, मला असं उचलत पण नव्हतं वर, शॉक बसला असा हाताला माझ्या त्या माळीत ना.
हं. हां. बापरे! बघा माळीतनं शॉक पण बसू शकतो. <chuckles>
हा, शॉक बसला मला. ती माळीला मी अजून हात लावत नाही, मला लई भीती वाटते बघा. मी अशीच ठेवून दिली एका डब्यात घालून.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग ते तसं झालं. तसं झाल्याच्या नंतर म्हटलं, आणि ते जी ते मिरुमणी असतो बघा, हा, त्याचे ते धागे किती स्मूथ असतात, तर ते धागे अक्षरशः इंचाचे नांगे कसे असतात, इंचाचे नांगेसारखे ते धाग्यांचे आकार झाले.
हां. हो ना, हो ना. हां. अरे बापरे!
हा, ते धागे असे एकदम टाईट झाले.
ते असे सरळ होईना काय होईना, असे वाकडे झाले ते धागे एकदम असे कडक.
हं, हं. हं, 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 हं. बापरे!
हा, एकदम कडक ते धागा, असं एकदम नाही का असं स्मूथ धागा असतो का किड्या किती, पण ते धागे असे कडक झाले आणि ते माळीला डायरेक्ट आढा पडला.
हं, हं, हं. बापरे!
आढा पडल्याच्या नंतर मला ते चटका पण बसला आणि हात 2 दिवस बधीर झाला.
हां, हां.
मग मी ती पाचवी माळ करत होते, मी ती माळ तिथंच टाकून दिली, म्हणजे तिथंच ठेवली त्या ह्याच्यापाशी.
हां.
आणि आपले नुसतं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप 15 मिनिटं सुरू ठेवला.
हां, हां, हां.
हा, 15 मिनिटं सुरू ठेवल्याच्यानंतर त्याच्यानंतर माझे मिस्टर त्याच्या काहीतरी अर्धा तासांनी नाही का ते माझे सर्व पूजन वगैरे झाल्याच्यानंतर 15-20 मिनिटं आले, त्याला 15-20 मिनिटांनी आले. आल्याच्या नंतर मी भाकरी बनवत होती नाही का, आणि ते येऊन इथे पडले.
हां, हां. हां.
हा, म्हणजे ते घाबरले ना ते पुढचे त्या माणसाचं सगळं अवस्था पाहून.
हो ना, हो ना. म्हणजे त्यांना म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोर ते घडलं म्हटल्यानंतर भीती वाटणारच की हो ताई.
हा, तर मी बोलले हो. आणि मग ते मला त्यांनी मी म्हटलं बापरे हे आले त्यांनी आवाज देतात वगैरे, म्हटलं आवाजच दिला नाही काहीच नाही, आणि येऊन झोपले. तेव्हा म्हटलं अहो काय झालं काय झालं नाही का, म्हटलं तुम्ही असे काय झोपलेत.
हां, हां.
तर त्यांच्या अशा अंगाचा नुसता थरकाप चाललेला.
बापरे!
म्हणजे हा, माझ्या मिस्टरांच्या अंगाचा नुसता थरकाप, म्हणजे अगं मला काही बोलूशी बी वाटायला, मला काही सुधरेना.
हं, हं.
म्हटलं काय झालं काय झालं नाही का.
हां, हां.
मग म्हटलं मला पहिले पाणी दे प्यायला. मग त्यांना एक तांबे भरून पाणी प्यायला दिलं आणि मग उठले.
हं.
मग सांगतात अगं असं असं ले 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 मोठं म्हणे माझ्यावरून नाही का संकट आलं होतं पण टाळलं. म्हटलं मी लगेच स्वामींना गजर केला. म्हटलं हे बघा मी तर स्वामी समर्थांची माळ जप करत होते, मला इकडे म्हटलं चार रिक्षा धावली.
हं, हं, हं. बापरे!
हा, म्हटलं अगं माझ्या पुढे एक माणूस गेला, असं त्याच्या अंगावर म्हणे लाईटीचा खांब पडला आणि तो जागीच म्हणे तरफडून गेला. आणि ते मी पाहिलं सगळं.
बापरे! म्हणजे तो किती क्षणाचाच म्हणजे तो म्हणजे झालं ना.
बघा ना ते पुढंच ना ते बाबा जायला माझे मिस्टर मागेच होते, मध्ये लगेच एक टेम्पो आला.
हो ना, हो. हां, हां, हां. बापरे!
हा, असं झालं ती घटना.
हां.
आणि मग आल्याच्या नंतर मग ते बघितलं ना त्यांनी सर्व, त्यांच्या मग 2-3 दिवस सारखं ते ध्यानातच यायचं.
हो ना, आता समोर एवढी मोठी घटना घडल्यानंतर भीती वाटणारच की हो ताई.
हा, मग त्या माळीने बघा किती मोठा अनर्थ टाळला.
हो ना, हो ना. म्हणजे इकडं तुम्हाला जाणवलं केवढा मोठा म्हणजे तो चमत्कार झाला ताई.
मग केवढा मोठा चमत्कार त्या माळीचा. आणि मग मी घाईघाई लगेच बाई दुसरीला शनिवार रविवार लगेच परत स्वामींना गेले.
हं, हं.
हा, स्वामींना गेले लगेच तिथं दर्शनाला वगैरे, तिथं त्यांना आपलं अगरबत्ती नैवेद्य परत नाही का असं नैवेद्य वगैरे म्हटलं त्या ब्राह्मण असतात ना तिथे ते पुजारी सेवेकरी, त्यांना म्हटलं मला स्वामी महाराजांची म्हटलं नाही का खूप इच्छा आहे की आम्ही नवरा बायकोने आरती करावं म्हणून.
हो, हां, हां. हां. हां, हां.
हा, तर ते त्याच्यानंतर ना ते कसं नंबर लावावं लागतात ना.
हो, हो, हां.
हां, मग त्याच्यानंतर ते लगेच ते बाबा बोलले लगेच तर नाही ताई भेटू शकत, कसे भरपूर नंबर आहेत.
हां, हां.
हां, ते नंतर आम्ही तुम्हाला सांगू. मग असं करता करता पण मी काय आरती चुकवली नाही, मी जायचीच.
बरं.
पण आमच्या जोडींची नवरा बायकोंची दोघांची आरती काही लवकर नाही का असं म्हणजे इच्छा होती माझी, ती लवकर आली नाही.
हां. हां, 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 हां.
हां, तर मग असं करता करता जुलै महिना होता, 3 तारीख माझा बड्डे असतो तेव्हा.
हां, हां.
हां, आणि शनिवारच्या दिवशी मला खूप आस लागली होती. म्हटलं स्वामी महाराजा, म्हटलं मला तुमची आरती मिळून द्या, मला तुमची आरती मिळून द्या.
हां, हां. हां, हां.
हां, आणि ती आरती मग ते एक असं तुमच्यासारख्या ताईंना फोन केला तर ते म्हटलं आरती आता 7 वाजता होईल. मी 6:30ला फोन केला, म्हटलं 7 वाजता आरती होणार आहे.
हं.
तर हो, मग घाई घाई गडबडीतच गेले बघा, पटकन आवरलं बिवरलं लगेचच गेले स्वामी महाराजांना.
हां, हां. हां.
तर मला आरती डायरेक्ट मलाच आरती भेटली स्वामींची बघा.
हां, हां, हां.
हां, तेव्हा माझे मिस्टर नव्हते. मग मी तिथं परत सूचना करून आले की मला नैवेद्य द्यायचा देवाला नाही का, काय काय लागते. मग मी ते सगळं वरण भात भाजी खीर चपाती सगळं काही घेऊन गेले, जेवढं लागतं तेवढे 5 पकवान.
हां, हां.
हां, आणि मग बर्थडे 3 तारखेला, जुलैच्या 3 तारखेला आम्हाला दोघा नवरा बायकोला तिथं आरती भेटली बघा.
अरे वाह! हां.
हां, दोघांना तिथं त्या बाबांनी आरती दिली. म्हटले तुम्ही दोघी जोडींनी आरती घ्या, तुमची लय इच्छा, लय लय दिवसापासून तुमची इच्छा होती की आरती पाहिजे आरती पाहिजे, म्हणे तुम्हीच आरती कराय, तुमचाच नंबर आहे आज.
हं.
<laughs>
हां, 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 हां. अरे वाह!
बघा मग आम्हाला दोघाही नवरा बायकोला आरती भेटली आणि एकदमच चांगलं झालं तेव्हापासून
हां, हां. स्वामींची आरती भेटली म्हटल्यानंतर चमत्कारच झाला की ताई.
असं. हां, मला 3 बारे स्वामींची आरती भेटल्या. पण ती माळ आहे ना, मग ती माळ मी तेव्हापासून हातात धरत नाही.
हं.
ती जर माळ जर आपण घेतली ना असं, ते हात लावून देत नाही का, तर त्याच्यावर संकट गेलेलं आहे, तिला डायरेक्ट आढा पडतो बघा.
हां. हो. हां, हां. मग ती पाण्यात सोडून द्या ना ताई, कशाला ठेवली मग असं?
आता मी तिथं विचारलं केंद्रामध्ये, म्हटलं अहो तिथं मी असं जसं तुम्हाला सांगितलं ना असं मी तिथं सगळ्यांना सांगितलं होतं त्या.
हां, हां.
तर हां, तर ते मला काय बोलले की ती राहून द्या म्हणे.
हां.
म्हटलं मी कुठेतरी पाण्यात सोडते किंवा मग अक्कलकोटला किंवा कुठल्या मठात समजा कुठं जाणं झालं तर तिथं सोडून देईन ना.
हां, हां.
तर ते तिथले ते बोलले, ते पुरे भाऊ म्हणून एक, ते बोलले तशीच राहू द्या घरात, तुम्ही नका काही करू नाही का.
बरं, बरं. मग सांगितलंय म्हटल्यावर आता राहू द्या.
हां, तर म्हटलं कधी अक्कलकोटला जाणं झालं तर मग तिथेच नाही का तिथे ठेवून येईन आणि दुसरी माळ घेऊन येईन.
हां, हां, हां.
आता त्या दिवशी मी तिला चांगली नाही का असं गुलाब जेल आणलं, चांगली धुतली घातली सगळं काही नाही का, तरी पण ती म्हटलं नामस्मरण करावं, पण अजिबात ती पुढची हाला ना.
हां, हां, हां. बापरे! ती संकट आहे ना, त्या माळेवर संकट ओढून घेतलेलं आहे ना.
हां, ती माळच घेत नाही, संकट ओढून घेतले ती. हात आज जर आपण काढली ना तिला याच्यातून तर त्याचा आकारच वेगळा दिसतो, असं विचित्र वाटते, सापागत दिसतो.
हां.
<laughs> मी अजिबात हात नाही लावीत, मला लई भीती वाटते बघा, अशीच आहे ती माळ.
हां, हां, हां. बापरे! हां.
म्हटलं फक्त आपले नामस्मरण हेच करते. मग ते तिथले भाऊ म्हटले तुम्ही दुसरी माळ आणा, त्या माळेला हातच लावू नका.
हां, हां.
म्हटलं मी लावणारच नाही का, तर मला त्याच्यात अंतःकरणातून येते संदेश की हात लावू नको, संकट गेलेले.
हां, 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 हां. बापरे!
असं बघा त्या माळीचे मला अनुभव आलाय.
हां, हां, हां. जबरदस्तच अनुभव आहे ताई तो.
हा, लय जबरदस्त. बापरे, मी तर कधी विसरू शकणार नाही तो अनुभव.
<chuckles> नाही, नाही. असा अनुभव म्हटल्यानंतर म्हणजे किती एकदम तुम्ही म्हटला 2 दिवस हात बधीर झाला होता म्हणजे ते किती जोरात झटका बसला असेल ताई.
खूप जोरात झटका बसला हो. आपल्याला करंट कसा लागतो हाच प्रकार मला त्या माळीतून झालाय.
हां, हां, हां.
डायरेक्ट हातच माझा 2 दिवस बधीर झालता अहो.
बाप
मला चटका बसला डायरेक्ट मधल्या बोटाला.
हां, हां, हां.
त्या माळीतनं मला डायरेक्ट चटका बसला. मी खोटं नाही बोलणार, आपण भरल्या सरल्या समजती आहेत.
हो, हो, हो. नाही, नाही. आणि स्वामी सेवेकरी नाहीत खोटं बोलत ताई. काय म्हणून खोटं बोलतील सांगा बरं, काय कारण नसताना.
हा तेच ना, म्हणजे सत्य घटना घडली बघा, एकदम सत्य.
हं, हं, हं.
असं त्या मला ते माळीचा अनुभव आलेला आहे.
हां, हां. जबरदस्तच अनुभव आहे ताई.
बघा ना किती किती स्वामी महाराजांनी अनुभव दिल्यात.
हो, हो, हो. म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की स्वामी असे अनुभव तर देतातच देतात, पण साथ पण देत असतात. बघा ना ताई, तुमच्या मिस्टरांवर संकट यायला किती वेळ लागला असता, पण ते टाळलं स्वामींनी.
हा, स्वामींनी टाळलं तेच ना. बघा ना ते पुढं म्हणजे ते तेच जाणार होतं, ते बाबा फास्ट मध्ये गेला आणि
हां, त्यांचं स्पीड जास्त असल्यामुळे ते थोडं पुढे गेले आणि त्यांच्यावरच ते संकट आलं.
ते हा आणि माझे मिस्टर म्हणजे त्यांनी जसं काही त्यांना देवानेच काहीतरी स्पर्श केला, थांब
हो ना, हो ना, हो ना.
थांब म्हणून ते थांबले आणि पुढे ते बाबा जोरात गेला आणि त्याच्या अंगावर ते खांब पडला लाईटीचा.
बापरे! काय ते दृश्य असेल ताई.
बाई बघा ना, म्हणजे महाराजांनी बघा मला किती मोठ्या ह्याच्यातून म्हणजे माझ्या मिस्टरांना वाचवलं.
हो ना, हो ना.
ते आपलं कुंकूच होतं काय नाही शोभलं नवरा आहे म्हटल्यावर.
हो ना, हो ना. सौभाग्यच म्हणजे वाचवलं की हो ताई.
मग किती मोठं महाराजांनी म्हणजे बघा किती ती कधीच नाही मी विसरू शकणार ते क्षण.
हां, हां. हे जबरदस्त खूप सुंदरच अनुभव आहे ताई.
मला असे महाराजांचे खूप अनुभव आलेले आहेत 6-7 महिन्यात बघा एवढे.
हो. हां, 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 हां. तुम्ही सेवा करताय म्हटल्यानंतर स्वामी साथ देणारच की आणि प्रत्येकालाच देत असतात ना हो ताई. सेवा करणाऱ्या
आता कालच्याला हा प्रत्येकाला देत असतात. आता देवाजवळ आता आपण काल मी प्रार्थना करत होते, अचानक एवढं रडायला आलं ताई, तसं अति जोर जोरात रडलं मी, टपा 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 अश्रू गळले.
हां, हां. हां, हां, हां. बापरे! ते प्रार्थना करताना अश्रू आले ना, ते तुमच्या मनातील दुःख बाहेर काढलं स्वामींनी.
हा अचानक एवढी रडले, चांगली 5-10 मिनिटं मी रडत होते, अचानकच रडायला आलो.
हां.
म्हटलं जाऊ दे, मन तरी मोकळं करावं.
हो ना, हो ना. मन मन मोकळं झालंच असेल ताई आपोआप.
खूप रडले. हो, झालं मोकळं मन.
हं, हं, हं.
असं झालं मला कालच्याला.
हां, हां. खूप सुंदर अनुभव आहेत ताई.
हो
हो, चालेल.
तेच म्हटलं परत कधी काय असं आलं किंवा काही अडचणी नाही का, असं स्वामींच्या बद्दल मला समजा काही जास्त माहित नसेल तर तुम्हाला कॉल करत जाईल.
हो, हो. चालेल, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा
शेअर करते मी हां.
हो हो चालेल. <laughs> ठेवू.
चालेल, चालेल.
हो, स्वामी समर्थ.
हो, चला. श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, असे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूपच जबरदस्त अनुभव येत असतात. त्याचबरोबर प्रत्येक संकटातून स्वामी बाहेर तर काढत असतात, कारण स्वामी प्रत्येक भक्तांना हेच स्वामींचा एकच वाक्य असतं, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी राहत असतात आणि आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून तारून हेही नेतच असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला जो स्वामींनी दिलेला अनुभव आहे तो नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.